लोकसभेचं वातावरण जे आहे ते बारामतीमधून पेटलेलं आहे आणि सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना धरून जी टीका केलेली आहे, माझ्यासोबत मंत्री आहेत, काय सांगाल ज्या पद्धतीने सुप्रियाताईंनी अजितदादांना धरून जी टीका केली आहे?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट सुप्रियाताईंनी अशा अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे त्यांच्या राजकीय करिअरला किंवा त्यांच्या इमेजला ते न शोभणारं आहे. आतापर्यंत अजितदादांनी किंवा राज्यातल्या प्रत्येक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांच्याकरता जी भाषणं दिलेली असतील, त्यांना निवडून आणण्याकरता रात्रंदिवस प्रयत्न केले असतील, त्यावेळेला भाऊ म्हणून काही अजितदादा त्या सभागृहात गेलेले नव्हते. आता महायुतीच्या माध्यमातून कोणाला संधी मिळेल याची मला कल्पना नाही, पण मिळालीच समजा सुनेत्राताईंना तर एक नवीन नेतृत्व बारामतीला मिळेल आणि लोकांना सुद्धा आत्मविश्वास आहे की त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विकास पुरुष म्हणून विकासाची गंगा आणण्याचं काम जे अजितदादांनी केलेलं आहे त्याच्या पाठीमागे जनता उभी राहील, हा आत्मविश्वास सुप्रियाताईंना असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू गेल्या घसरल्यामुळे आज ते या पद्धतीचं वक्तव्य करतायत.
मोठ्या सभा घेत आहेत सुप्रियाताई आणि कुठेतरी सुळे आणि पवार वाद निर्माण होतो.
आता मोठ्या सभा, लहान सभा हा विषय येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला समजेलच. सभा घेऊन अशा पद्धतीचं वल्गना करण्यापेक्षा त्यांनी काय कर्तृत्व केलं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, लोकसभेमध्ये भाषणं दिल्यामुळे विकास झाला का अजितदादांनी मेहनत घेतलेली आहे त्याच्यामुळे बारामती मतदारसंघामध्ये किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये त्या विकास झाला, याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे. लोकसभेत किंवा विधानसभेमध्ये भाषणं देणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे, पण त्याच्याबरोबर विकास सुद्धा साधणं आणि विकासाकरता ग्राउंड लेवलपासून तर मंत्रालयीन स्तरापर्यंत काम करून दाखवणं आणि त्याचा पाठपुरावा करणं हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काम असतं. लोकांना विकास हा पाहिजे असतो, म्हणून विकासाची गंगा आणण्याच्या दृष्टिकोनातून अजितदादा जो निर्णय देत घेतील, अजितदादा जो त्या ठिकाणी उमेदवार देतील तोच त्या ठिकाणी विजय होईल. सभा कोणाच्याही कशाही किती मोठ्या राहिल्या तर त्याचा फार काही परिणाम होणार नाही.
निश्चितच हे होते माझ्यासोबत अनिल भाईदास पाटील, जे अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांचं म्हणणं हेच आहे की जे अजित पवार बारामतीमधून उमेदवार देतील त्यांचाच विजय निश्चित राहील. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, mumbai.